हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर त्या दिवशी बघा मी इथं कुकरमध्ये शिजवलेली आहे डाळ भात आणि पावटा, म्हणजे सॉरी घेवड्याच्या शेंगा. ओला घेवडा जो असतो राजमा, तर त्याला आमच्याकडे राजमा नाहीत म्हणत, घेवडा असं म्हणतात. तर ते शिजवलं होतं. तर त्याची भाजी मला करायची होती. तर बरेच दिवसापासून त्याचं कालवण मला करायचं होतं, तर ते तुमच्याशी शेअर करायचं होतं. सिम्पल अशी रेसिपी असते, पण चवीला उत्तम लागते आणि खूप छान आहे ती रेसिपी. तर इथं बघू शकता, इथं कुकरच्या तळाला मी पाणी टाकून तो शिजवून घेतला होता आणि नॉर्मल डाळ भाताचा कुकर लावला. इथं बघू शकता भाकरी पण आपल्या झालेल्या आहेत. तर अगोदर भाकरी करून घेतल्या होत्या. इथं बघा हा असा राजमा किंवा घेवडा असं म्हणतात, तर तो शिजवलेला आहे. तर याची डाळ असते ना, तर त्याची डाळ पण म्हणजे हा जो घेवडा आहे ना, हा जात्यावरती भरडला जातो. तर चला आता आपण याची भाजी कशी बनवायची ते बघूया. तर इथं हा शिजवून घेतलेला आहे. हा शिजायला थोडासा वेळ लागतो. गरम पाण्यामध्ये भिजवला की थोडा लवकर शिजतो. आता इथं बघा कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलं. तेल टाकल्याच्या नंतर आपल्याला हे फक्त तुम्ही लसणावरती पण करू शकता. मी कांदा आणि लसूण दोन्ही वापरलेला आहे. सुरुवातीला बघा कढीपत्ता टाकला आणि लसूण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकून घेतलं. चांगलं हे तडतडू द्यायचं. सुरुवातीला जिरं मोहरी टाकली तरी पण चालते. त्याच्यानंतर हे कांदा लसूण हे सगळं नंतर टाकलं तरी पण चालतं. तर आता मी जिरे मोहरी टाकली. आता व्यवस्थित असं हे तडतडू द्यायचं. बघू शकता जिरं मोहरी तडतडायला लागली. त्याच्यानंतर याच्यात मी कांदा टाकलेला आहे. तर कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि याच्यामध्ये टोमॅटो पण टाकायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जगभरातले मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकता हा व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आता याच्यात आहे ना आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर ही भाजी आहे ना आमच्याकडे पावसाळ्यामध्ये जास्त केलेलं असतं, कारण पावसाळ्यात कसं भाज्या मिळत नाहीत ना, त्याच्यामुळे माहेरी जास्त खाल्लं जातं हे. तर अगोदर आम्ही गावावरून येताना घेऊन आलो होतो, तर ते संपलं होतं. मग जेव्हा माझी आई गावावरून आली तेव्हा तिला मी आवर्जून सांगितलं होतं घेऊन ये म्हणून, कारण हे आमच्याकडे सगळ्यांनाच आवडतं. तर इथं बघू शकता मसाले टाकून घेतलेले आहेत नेहमीचे, आपण जे रोज टाकतो तेच मसाले आहेत. आता मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये ना आपण जे शिजवलेला जो घेवडा आहे ना राजमा, तो याच्यात ॲड करायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही चटणी अगोदर मिक्स करून घ्यायची, नाहीतर ते थोडंसं मसाला मसाला लागू शकतो, त्याच्यासाठी थोडं मिक्स करायचं. आणि त्याच्यानंतर आपण हा राजमा घेवडा याच्यात टाकायचा आहे. दोन रंगामध्ये असतो, काळा आणि पांढरा. तर हा असा टाकून घेतला. आता मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकता, पण मी काय नव्हतं टाकलं, सिम्पलच ठेवला होता. फक्त याच्यात आता मीठ टाकलं मी आणि कोथिंबीर टाकली होती.
तर आता इथं बघू शकता, इथं राजमा आहे तर तो फोडणीला घातला, बाकीच्या सगळ्या वस्तू उचलून ठेवल्या. भात झालेला आहे आपला. आता आपल्याला ना डाळ बनवायची आहे, तर आता डाळ पण बनवून घेते. तर तुम्हाला असे ब्लॉग्स बघायला आवडतील का नक्की कमेंट करून सांगा. आवड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर इथं आता बघा घेवडाचा होता जो राजमा तो बाजूला ठेवून घेतला मी आणि इथं आता डाळ फोडणीला घालते. तर बघा लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, हिंग टाकायचं आणि जिरं मोहरी टाकायची आणि हे चांगलं तडतडलं जिरं मोहरी की आपल्याला थोडीशी मिरची टाकायची याच्यात आणि डाळ टाकून घ्यायची. आता इथं मी थोडासा कढीपत्ता टाकला, इथं शिजवलेली डाळ टाकलेली आहे. आता मिरची ऑप्शनल असते, मी कधी टाकते कधी नाही टाकत, काही मी अगोदर बरेच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मिरची मी दररोज नाही वापरत डाळीला, प्लेनच बनवत असते, कधी वाटलं तर टाकते. तर आता इथे डाळ पण आपली झालेली आहे. आता मी मीठ टाकलं.
वरतून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची. तर मी कोबी कट करायला काढला. इथं डाळ झालेली आहे, भात आहे, इथं भाजी पण झालेली आहे. तर मी इथं कोबी आहे ना बारीक कट करून घेतलेला आहे. मीशोवरून आहे ना मी हा चाकूंचा सेट ऑर्डर केलेला आहे, तर ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा जो कोबी आहे ना एकदम बारीक कट करायचा, टोमॅटो कट करायचा, कांदा कट करायचा आणि त्याच्यावरतून मीठ टाकायचं. खूप छान अशी कोशिंबीर तयार होते. तर ही कोशिंबीर आहे ना अगदी अशीच खाल्ली ना तरीसुद्धा खूप छान लागते. नक्की एकदा तरी ट्राय करा. फक्त कोबी बारीक कापायचा, कांदा कापायचा, टोमॅटो कापायचा आणि वरतून थोडं मीठ टाकायचं, खूप छान लागते. नक्की तुम्ही सुद्धा तुमच्या घरी बनवा. तर इथं मी आता हे सलाड पण असं बनवलेलं आहे. आज भाकरी बनवलेल्या होत्या, चपात्या काय आज बनवल्या नव्हत्या. तर असं काहीसं आपलं जेवण आहे आजचं. तर आता सर्वांना जेवण वगैरे वाढते मी आणि मी पण जेवायला घेते. आता भेटूया आपण थोड्या वेळाच्या नंतर. तर थोड्या वेळानंतर इथं म्हणजे दुपारी मी प्रांजलला सोडायला गेली.
A few moments later.
आता इथं संध्याकाळ झालेली आहे, सव्वा सहा झालेले आहेत. घरामध्ये कचरा वगैरे काढला आणि मग मी तिला आणण्यासाठी गेली. तर तिला मी घेतलं. आता आम्ही दोघी पण चाललो आहोत. आता मला भाजी वगैरे घ्यायची होती. आता भाजी काय घ्यायची होती ते पण पुढे जाऊन सांगते मी काय काय घेतलेलं आहे ते. आता इथं मी भाजी घ्यायला आली. पाऊस येतोय जातोय, पण मध्ये मध्ये छत्री घेऊन जावी लागते, नाही तर मध्येच येतो पाऊस. छत्री नसली की जोरात येतो आणि छत्रीसोबत असली की पाऊस येतच नाही. तर आता इथं कांदे, बटाटे, भाजीपाला वगैरे घ्यायचा होता, ते सगळं घेऊन आली. आता घरी आली. तर प्रांजलची थोडी तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळं तिच्यासाठी मी किवी आणलं होतं. तर म्हटलं चला तुला किवी पहिले कट करून देते. आणि इथे हे ड्रॅगन फ्रूट आहे, तर हे पण छान असतं. आणि किवी आणि ड्रॅगन फ्रूट्स आजारी असल्यानंतर खाल्लेलं खूप चांगलं असतं. त्याच्यामुळं मी तिला म्हटलं तुला हे किवी आणि ड्रॅगन फ्रूट देते. तर तिने हे किवी काढलं खायला. तर हे गोल्डन कलरचं आहे, पण खूप भारी होतं, खूप छान लागत होतं, एकदम गोड असं आहे, थोडं आंबट असतं.
पण चवीला आंबट गोड होतं. ड्रॅगन फ्रूट आंबट गोड असतं आणि kiwi गोड होतं.
One hour later.
त्याच्यानंतर इथं स्वयंपाक बनवायला घेतला आणि आज होता शुक्रवार, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे. एवढा दिवस श्रावण महिना होता, गणपती होती, त्याच्यामुळे नॉनव्हेज वगैरे काय प्रकार बनला नव्हता घरामध्ये, म्हणून आज अंड्याचं कालवण बनवायचं ठरलं. आणि संध्याकाळी बघा मी इथं अंडी शिजत ठेवलेली आहेत. भाज्या मी घेऊन आली होती तरी पण अंडी बनवायची होती, शुक्रवार होता म्हणून म्हणून ठेवली आहेत शिजायला. त्याच्यात मी दोन बटाटे पण टाकलेत. आज सहज म्हटलं चला बटाटे दोन टाकूया. तर इथं कांदा आहे ना कट करून घेतला. कांदा आहे ना हा तव्यामध्ये मी भाजून घेणार आहे. म्हणजे कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, जिरं हे सगळं भाजणार आणि त्याचं वाटण करणार आहे. तर इथं कांदा तर कट करून झाला. आता इथं बघा टोमॅटो कट करायचं, कोथिंबीरच्या काड्या होत्या तर ते सगळं भाजून घ्यायचं. खोबरं होतं बारीक केलेलं तर ते सुद्धा मी इथं वापरलेलं आहे. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आणि मग मिक्सरमध्ये. तर आता मी हे जे वाटण आहे ते व्यवस्थित असं भाजून घेते आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेते. तर खूप दिवसानंतर बनवायचं आहे आणि आज सहजच वाटलं बटाटा टाकावा, तर बटाटा पण व्यवस्थित असा शिजलेला आहे आणि अंडी पण व्यवस्थित शिजलेली आहेत. तर पटकन आपण याचा आता रस्सा बनवूया. तर आता इथं आपला कांदा, खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर, टोमॅटो हे सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे, बघू शकता. वाटण पण झालं. आता मी फोडणी करणार आहे. तर कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला कढीपत्ता टाकला आणि आपण जे आता वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण याच्यामध्ये टाकायचं. तर आता इथं सर्व वाटण मी काढून घेते कढईमध्ये. व्यवस्थित असं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि नंतर आपल्याला याच्यात जगभरातले मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर आता वाटण भाजून झालं, त्याच्यामध्ये बघा हळद, तिखट, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर हे टाकून घेतलं. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण जी शिजवलेली अंडी आहे त्याची साल काढून घ्यायची आणि ती इथं ॲड करायची आहेत. तर इथं घरचं जे तिखट होतं ते टाकलेलं आहे. थोडंसं परतून द्यायचं, नाहीतर ते व्यवस्थित लागणार नाही, मसाला मसाला लागू शकतो. तर त्यासाठी व्यवस्थित असं भाजून घेतलं आणि मी याच्यामध्ये आता अंडी ॲड केलेली आहेत. तर एक अंडं माझ्याकडून तुटलं अगोदरच, तर तरीसुद्धा मी इथं वापरलेलं आहे. आणि बटाटे जे आहेत ना ते पण मी इथं वापरले. तर छान टेस्ट आली होती, बटाटा टाकला होता तरी पण चवीला छान झालं होतं. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता छान अशी उकळी काढून घ्यायची, वरतून कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं आणि मस्त इथं भाजी तयार. तर कशी वाटली रेसिपी जरूर कळवा. तर इथं मी ऑनलाईन चॉपर ऑर्डर केलेला होता. तर इथं त्याच्यासोबत बघा हे दोन तीन चाकू आलेले आहेत, एक कैची आलेली आहे आणि हा चॉपर आहे असा. तर खूप छान आहे हे प्रोडक्ट्स. नक्की तुम्हाला जर आवडलं तर तुम्हीसुद्धा नक्कीच मागवू शकता. तर याची किंमत पण फार कमी आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. बाय.